आज मेसमध्ये 3 ताटं होते, त्यांच्यासाठी मटर बटाट्याची उसळ बनवायची होती. तर कच्चा वाटाणा भिजून घेतला मी, स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकून घेतला, पाणी टाकलं, एक बटाटा कट करून टाकला, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि 4 शिट्ट्या काढून घेतल्या. अद्रक, लसूण, कांदा, टमाटर आणि कोथिंबीर याचं एक वाटण तयार करून घेतलं. वाटाणा बटाटा इथं आपला शिजलेला आहे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरा आणि कढीपत्ता टाकला आणि वाटलेलं वाटण जे होतं ते याच्यामध्ये टाकून घेतलं. आता हे वाटण चांगलं परतून घेतलं मी. आता याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे. मी टाकलं घरगुती मसाला, धना पावडर, गरम मसाला, हळद आणि काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. आता हे सर्व तेल सेपरेट होईपर्यंत चांगलं परतून घेतलं. मसाला व्यवस्थित तेल सेपरेट होईपर्यंत परतून घेतला. त्याच्यामध्ये वाटाणा आणि बटाटा शिजवलेला टाकला. पाण्यासोबत टाकायचं, एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही आहे. चवीनुसार मीठ टाकलं, उकळी काढून कोथिंबीर टाकली आणि तयार झाला आपला झणझणीत मटर बटाट्याची उसळ. तर मंडळी, तुम्ही मटर बटाट्याची उसळ कशी बनवता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.